बारी समाजाला आर्थिक विकास मंडळाची मान्यता मिळाल्याची माहिती समजताबरोबरच संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल या ठिकाणी बारी समाज बांधवांनी फटाके फोडून आतिषबाजी केली. यावेळी बारी समाजातील अनेक मान्यवर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्थानिक रूपलाल महाराज मंदिरामध्ये त्यांनी रूपलाल महाराजांच्या अंगावर फुलांचा अभिषेक केला आणि त्यानंतर
संत रूपलाल महाराज की. आमदार कुटे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार संजीव कुटे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संत रूपलाल महाराज की जय. श्री संत रूपलाल महाराज की जय.
आज महाराष्ट्र शासनाच्या झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आमदार संजय भाऊ कुटे यांनी बारी समाजासाठी लावून धरलेलं बारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ ही बारी समाजासाठी आज मंजूर केल्याबद्दल म्हणजे बारी समाजकडून संजूभाऊ कुटे तसेच शिंदे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजितदादा शिंदे यांचे सर्वांचे बारी समाजाच्या वतीने मी आभार मानतो आणि संजूभाऊ कुटे यांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही आता पूर्णतः तयार झालेलो आहोत.
कॅमेरामॅन सुरेशसह प्रल्हाद दातार, Sakshidar News, वरवट बकाल, संग्रामपूर.